नमस्कार, मी सचिन. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील हजारो पोलीस पाटलांची विधानभवनावर धडक. पोलीस पाटीलांच्या आंदोलनाला 70हून अधिक आमदारांची भेट. गोड्या पाण्यातील मच्छीमारीच्या सरकारी अध्यादेशाला मच्छीमार संघटनांचा विरोध. 2 ऑगस्टला आंदोलन करून व्यक्त करणार सरकार विरोधी रोष. मुंबईच्या अँटॉप हिलमध्ये महिलेचा आत्महत्येचा प्रयत्न. पोलीस आणि पालिका प्रशासनाच्या जाचाला कंटाळून आत्महत्येचं पाऊल उचलल्याचं कुटुंबियांचा आरोप. शिक्षकांनी सरकारचे व्यक्त केले आभार. आभार आंदोलनात सादर केल्या विविध प्रलंबित मागण्या. आणि अमरनाथ यात्रेवरील हल्ल्याच्या निषेधार्थ वाशिममध्ये हिंदू युवा मंचने काढली निषेध रॅली. महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेच्या नेतृत्वाखाली राज्यातील हजारो पोलीस पाटलांनी पावसाळी अधिवेशनात मंत्रालयावर धडक दिले. सरकारनं पोलीस पाटलांच्या मानधनवाढीचा निर्णय प्रत्यक्षात अंमलबजावणी करावा अशी त्यांची मागणी आहे. विशेष म्हणजे 70हून अधिक आमदारांनी या आंदोलनाला भेट दिली. पावसाळी अधिवेशनात आपल्या प्रलंबित मागण्या मान्य करून घेण्याकरिता राज्यातील हजारो पोलीस पाटील मंत्रालयावर धडकले. महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेच्या नेतृत्वाखाली पोलीस पाटलांनी आझाद मैदानात एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन केलं. मानधनवाढ, अनुकंपा तत्वावर भरती, विमा कवच यासारख्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आल्याचे संघटनेचे अध्यक्ष पंढरीनाथ पाटील यांनी सांगितलंय.
आमच्या मागण्या होत्या मानधन वाढ, रिटायर पोलीस पाटलाला काहीतरी ठोस रक्कम पेन्शन बोला का काहीतरी, म्हणजे असं 3 लाखाची मागणी केली आहे. मानधन 7,500 झालं पाहिजे, आणखी वयाची मर्यादा 60ची 65 झाली पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे. तर हे नाही झालं तर पुढे काय करायचं आम्ही ठरवणार आहे. कसलं आंदोलन दुसरं करायचं, धरणं आंदोलन आता हे आहेत तर कसं करायचं आम्ही ठरवणार आहे. या आठवड्यात आता समजा एक 15 आंदोलन चालणार आहे, त्याच्यामध्ये मागण्या मंजूर केल्या तर बरं होईल.
या आंदोलनाची दखल राज्यातील 70हून अधिक आमदारांनी घेतली. त्यामुळे विधानभवनातही पोलीस पाटलांचा आवाज घुमला. आमदार बाळानंद पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड यासारख्या विविध आमदारांनी आंदोलक पोलीस पाटलांना आपलं समर्थन दिले. त्यामुळे राज्यातील पोलीस पाटलांची ही शिखर संस्था असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झाल्याचे संघटनेचे कार्यकारी अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी म्हटलंय.
सर्वात मोठी संघटना महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटना.
की जिचे 30,000 सदस्य आहेत. महाराष्ट्रामध्ये 32,000 पोलीस पाटील आहेत, परंतु महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेमध्ये 30,000 सदस्य असणारी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी संघटना आहे. आणि म्हणून आज सकाळपासून जवळजवळ 40 ते 45 आमदारांनी या ठिकाणी उपोषणाच्या ठिकाणी, धरणे आंदोलनाच्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत आणि आमचा आवाज विधानसभेपर्यंत नेण्याचं काम सर्व आमदारांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आणि आमचं मानधन आमच्या पोलीस पाटलांच्या वारसांना जे ॲक्सिडेंटमध्ये मयत पावले ते नाशिकचे लोक, त्यांचा विषय आहे. परत आम्हाला पेन्शन मिळावी, पेन्शन नाही दिली तर आम्हाला त्याचं लमसम रक्कम 2 ते 3 लाख रुपये द्यावी. त्याचप्रमाणे आमच्या पोलीस पाटलांना योग्य त्या सन्मान द्यावा पोलीस स्टेशनला, हा सन्मान आम्हाला मिळत नाही. आणि कायदा सुव्यवस्था राखताना पाटलाला जवळ घेऊन जर काही प्रश्न सोडवले तर गाव पातळीवरचा कायदा सुव्यवस्था राखण्यात अजून मदत होईल असं मला वाटतं. ते आमचं मानधन 3,000 रुपये आहे आणि आमची मागणी 15,000ची होती, परंतु 7,500 मान्य केलेले आहेत. ते 7,500 आम्हाला सध्या तरी द्यावेत आणि आम्हाला शासनाच्याकडून ही जी अपेक्षा आहे ती पूर्ण करावी असे आम्हाला वाटते.
पोलीस पाटलांच्या मानधनवाढीबाबत सरकारने सकारात्मक निर्णय घेतलाय, मात्र प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झाली नसल्यानं ती अंमलबजावणी करण्याची प्रमुख मागणी यावेळी सादर करण्यात आली. त्यामुळे सरकारला आपला शब्द पाळण्याची आठवण करून देण्याकरिता हे आंदोलन करत असल्याची प्रतिक्रिया संघटनेचे राज्य संघटक बळवंत काळे यांनी दिली.
2016मध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची आमची भेट झाली, त्यांनी मेळावा घेतला फेब्रुवारीमध्ये नागपूरला. त्यांनी 2 महिन्याचा कालावधी दिला, ते मेळाव्यात त्यांनी आम्हाला शब्द दिला होता. त्याच्यानंतर गृहराज्यमंत्र्यांच्या दालनात 2016मध्ये 11व्या महिन्यात आमची परत बैठक झाली. त्यांनी ऑफिशियली बोलवलं होतं. त्या बैठकीमध्ये त्यांनी 2 आठवड्यामध्ये हे प्रस्ताव सादर करतो, दाखल करतो आणि ह्याच्यावर अंमलबजावणी होईल. मग 11व्या महिन्यात 2016, आता 2017चा शेवट आलाय. आणखी एक ह्याच्यात जोडू इच्छितो की 23 मार्च 2017ला अधिवेशन चालू होतं आपल्याकडे. त्या अधिवेशनामध्ये आम्ही घोषणा केली होती की आम्ही आंदोलन परत करतोय, पण आम्हाला निरोप देण्यात आला की आंदोलन करू नका, आम्ही तुमच्या मागण्या मान्य करतोय. मुळात एक समजून घ्या की पोलीस पाटील हा रस्त्यावरची लढाई लढू शकत नाही. हा प्रशासनामधला आणि सामान्य लोकांमधला शेवटची कडी आहे जी जोडते प्रशासनाला. माझं एक प्रामाणिक मत आहे, आम्ही रस्त्यावर उतरून लढाई करू शकत नाहोत, पण आमची एक आग्रहाची मान्य आहे की तुम्ही जे द्यायचं कबूल केलंय आम्हाला, जे मान्य आहे ते आम्हाला द्या. आणि आजचं आंदोलन होतं हे फक्त आठवण करून देण्यासाठी होतं. ह्याचे 3 टप्पे आहेत आजच्या आंदोलनाचे. पहिला टप्पा होता 288 आमदारांना निवेदन द्यायचा, त्याच्यामध्ये आम्ही 272 आमदारांना निवेदन दिलेली आहे, पूर्ण पार्श्वभूमी सांगतो. दुसरा टप्पा होता मंत्रिमंडळातील 272 मधले जेवढे मंत्रीगण आहेत सगळ्या मंत्र्यांना आमची निवेदनं गेलेली आहेत. आज जी इथं गर्दी दिसते जवळपास 70 आमदार आणि 4 मंत्री येऊन गेलेत. आता सध्याही चालू आहेत, गुलाबराव पाटील साहेब आहेत आपले. आमची मागणी शासनाबरोबर संघर्ष असायचं कारण नाही, कारण आम्ही शासनाचेच घटक आहोत. आमची फक्त एक म्हणणं आहे की जे आम्हाला मान्य केलेलं आहे त्याची अंमलबजावणी शासनानं करावी.
कॅमेरामॅन विजयसह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.